रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरू माणसे जाळतात चौका चौकातून. चिंकातले हात सळसळले तर छाटले जातात नगरा नगरातून. क्रांतिकारी जय भीम. आज आपल्या देशामध्ये सामाजिक अन्याय अत्याचाराचे जे प्रमाण आहे आणि विशेषतः दलितावर होणारे अन्याय अत्याचाराचे प्रमाण आहे ते वरचेवर वाढतच आहे. अशाच पद्धतीचा अन्याय अत्याचार अत्याचाराची घटना किंवा म्हणजे मगरुरी किंवा जातीचा अहंकार किंवा एखाद्या जातीला कमी समजून कशा पद्धतीने अन्याय अत्याचार केला जातो याचंच उदाहरण बिटरगाव तालुका रेणापूर या ठिकाणी घडलेलं आहे. आज आपल्यासोबत आहेत ज्यांच्यासोबत एका म्हणजे ज्याला जातीचा म्हणजे खूप अभिमान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कशाची मस्ती आहे काय माहित आहे काय माहित नाही, परंतु या भगिनीला जीवे मारण्याची धमकी, जातीचा उल्लेख फक्त मांग जातीचा असल्यामुळे घराच्या समोरासमोर घर आहे आणि ह्यांचं उठलं की ह्यांचं तोंड बघावं लागतंय आणि ह्या मांग जात मांगामुळं आम्हाला काय व्हायलंय विटाळ झाल्यासारखं व्हायलाय. अशा पद्धतीची म्हणजे नेहमीच चर्चा करून आता एवढ्या एवढ्याच गोष्ट थांबली नाही तर या भगिनीला मारहाण केली किंवा तिच्या अंगावर जाऊन धावून जाण्याचा गेले आणि तिला मारहाण करण्याचा प्रयत्न त्या बिटरगाव या ठिकाणी झालेला आहे. नामदेव ढसाळ ढसाळांचं एक वाक्य आहे की रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरू माणसे जाळतात चौका चौकातून. चिंकातले हात सळसळले तर छाटले जातात नगरा नगरातून आणि विरोध करण्याचा प्रयत्न केला तर घरादारावर नांगर फिरवला जातो. अशा पद्धतीचा प्रत्यय या आपल्या देशामध्ये येतोय आणि आज आपल्यासोबत या पिढीत आहेत त्याच काय घडलं, काय घटनाक्रम झाला या स्पष्ट आपल्या चॅनलला सांगतील.
पाण्याची तिथं बारी लागली असताना त्यांनी मला, माझं नाव उषा शिवाजी उपाडे, मी बिटरगावची राहणारी आहे.
नाव सांगा तुमचं.
त्यांनी मला तिथं पाण्याची बारी लागली असताना, माझी बारी असताना त्यांनी मला पाणी घेऊ दिलं नाही. तुझी कशाची ग बारी म्हणून त्यांनी मला शिवीगाळ केली. नंतर तर मी का शिव्या दिल्या म्हणून मी परत शिव्या दिल्या तर त्यांनी मला डायरेक्टली मारहाण केली आणि पदर असा ओढून त्यांनी मला तुझी इज्जतच ठेवत नाही असं त्यांनी धमकी दिली मला. आणि वारंवार अशा जातीवर शिव्या देते, तुमचं सारखं तोंड बघावं लागतं, समोरासमोर तुम्हाला तुमचं घरच उठून टाकतो असं बोलतोय ते मला. अशी सारखीच धमकी आहे त्याची आम्हाला प्रत्येक.
नाव काय नाव?
नाव धीरज धीरज सुनील वाकडे.
अं, काय असं काय तू म्हणजे वारंवार भांडण होण्याचं किंवा म्हणजे अं, नेमकं त्यांना भांडायचं काय कारण आहे? म्हणजे नेमकं एवढं तुम्हाला मारहाण करण्यापर्यंत त्याचा काय एवढा तुमच्यासोबत राग आहे?
ते म्हणतात त्यांचं ह्यांचं मांगाचं तोंड आम्हाला सारखं बघावं लागतं, हे घरच नसावे तिथं म्हणते. मराठा समाजात त्यांचे तोंड बघायची लायकी नाही असं बोलतोय ते.
असं आहे का?
हम्म. याच्या अगोदर लहान मुलांचे भांडणं लागले असताना त्याचे ते ते मुलगाचे तक ज्याचे तक्रार आहे तर ते मुलगा इकडे आमच्या लोकात खेळायला आला होता.
हम्म.
तर त्यांनी आमच्या लोकांच्या पोरांना खूप मारलं. मग त्याची आई सोडवाय आली तर ते म्हणला तुझे लेकरं तुझ्या घरात ठेवत जा, असे बाहेर सोडत जाऊ नका आमच्यासमोर खेळायला. आणि त्याच्या आईनं असं विचारलं, असं का म्हणलास म्हणून विचारल्यावर तिच्या डायरेक्ट तिच्या असं अंगावर बसून त्याला मारहाण केली, तिचे केस ओढले आणि पाठीमागं एका म्हाताऱ्या प्रौढ माणसाला त्यांनी डायरेक्ट असं काहीतरी झालं असताना डायरेक्ट त्यांनी मारहाण करू नये ना, तर त्यांनी डायरेक्ट त्याचा चष्मा फोडला, त्याचं डोकं फोडलं आणि त्याचं रक्त काढून त्याला म्हणतो की तू जा, काय करतोस कर, तू काय करणार आहेस, माझ्या पुढं तू शून्य आहेस असं बोलला तो मला. त्याच्या आणि नंतर बी निवृत्ती असा निवृत्ती उपाडे असा आमचा एक का कामगार आहे ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यासोबत बी भांडणं करताना ते बी असाच म्हणला की तुझी नोकरीच घालवून टाकतो, तू काय करणार आहेस, माझ्या पुढं शून्य आहेस, त्याला बी अशीच धमकी दिला त्यांना. तर असं वारंवार आमच्या तर घरी आम असं दगडाला असा रस्त्याला असा खडक टाकलेला असताना रस्ता काम चालू होतं तेव्हा, तर त्याच्या आजीनं मी आमच्या वडिलांच्या अंगावर चप्पल घेऊन गेली, कारण म्हशी आमच्यात जनावर आहेत, त्याच्या खाली चिखल झालता, तर चिखल चिखल झालता म्हणून त्याच्या दारात ते ढीग होता दगडाचा. मग ते मुरुम आणा गेल्यावर त्यांनी काय केली, त्याच्या आजीनं डायरेक्ट चप्पल घेऊन आमच्या वडिलांच्या अंगावर आली, तुझं काय आहे रे इथं म्हणून. मग तिचं काय आहे, रस्त्याचा ते रस्त्याला पडलेला खडक तिचा आहे का घरचा? तीच वारंवार आम्हाला शिया जातीहून शिया दिल्या जातात की ह्यांचं तोंड बघावं लागतं, ह्यांचं घरच उठवून टाका, अशी धमकी देतात आम्हाला सारखी.
तर अ, अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीचा जातीवाद करून अ, महिलेला कशा पद्धतीनं मारहाण केली जाते किंवा त्यांना कशा पद्धतीनं बेआबरू करण्याचा प्रयत्न केला जातो केवळ आणि केवळ अ, जातीच्या आधारावर. आणि विशेषतःने अ, म्हणजे अ, म्हणजे आम्हाला काय इज्जतच नाही, आम्हाला म्हणण्यापेक्षा इथल्या दलित समाजाला काही इज्जतच नाही, त्यांना काही म्हणजे अ, जगण्याचा अधिकारच नाही आणि जगण्याचे सर्व हक्क अधिकार प्रतिष्ठा या उच्च जातीच्याच लोकांना आहे आणि निम्न म्हणजे दलितांना किंवा मांग महार समाजातील महिलांनाही कुठलीच इज्जत नाही किंवा ही नाही. आज अ, सामाजिक चळवळीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये काम करणारी तर म- मंडळी आहेत, त्या कायद्याने याला शासन झालं पाहिजे अशी सर्वांची किंवा या इथल्या नागरिकांची किंवा इथल्या देशातल्या आंबेडकरवादी स- लोकांची मानसिकता झालेली आहे. म्हणून हा अन्याय अत्याचार थांबावा आणि प- पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी योग्य कारवाई करून आणि कायदेशीर अ, गोष्टी तपासून किंवा चौकशी करून त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून ज- हा अन्याय अत्याचार थांबवण्याचं आश्वासन अ, पोलीस प्रशासन रेणापूर अ, यांनी दिलेलं आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.